श्री स्वामी समर्थ सर्वांना. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आज मी तुम्हाला आणखी एका भक्ताची गोष्ट सांगणार आहे. खूप अनोखे असे हे भक्त होते, त्यांची मी गोष्ट आज तुम्हाला सांगणार आहे.
आपल्याकडे भक्तीचे खूप प्रकार आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारे भक्ती केली जाते, पण आपण आपल्या जीवनामध्ये खूप साध्या पद्धतीने पण भक्ती करू शकतो. देव किती सोप्या पद्धतीने भेटतो याची एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ही खूप जुनी अशी गोष्ट नाही आहे, म्हणजे इंग्रजांच्या काळातलीच आहे. ही काही त्रेता द्वापर युगातली नाही, तर आपल्या कलियुगातलीच ही गोष्ट आहे जी मी तुम्हाला आता सांगते. वृंदावनामध्ये एक महात्मा राहत होते. त्यांना सर्वजण जज स्वामी असं म्हणायचे. आणि तिथे काही लोक येतात आणि ते त्यांना बघतात, तेव्हा ते विचारतात की तुम्ही या सर्वजण यांना जज स्वामी का म्हणतात? तर तेव्हा तिथले ते लोक असतात, तर ते म्हणतात की अहो, ते आधी जजच होते, आता ते साधू बनले आहेत, म्हणून आम्ही त्यांना जज स्वामी म्हणतो. मग ते म्हणतात की ते कसे बनले? मग त्यावेळेस त्यांची गोष्ट सांगण्यात आली की दक्षिण भारतामध्ये तिरुवल्लम नावाचं गाव होतं. एक छोटंसं गाव होतं. त्या गावामध्ये एक कोर्ट होतं, तिथे हे जज होते. आणि त्या गावाच्या बाजूलाच एक छोटं गाव होतं, तिथे रघुनाथजींचं मंदिर होतं, श्रीरामचं मंदिर होतं. आणि त्या मंदिरामध्ये एक साधा सरळ एक भोळा भक्त होता. आणि तो काहीही म्हणजे त्याला कोणी काहीही प्रश्न विचारला, त्याला काहीही बोलले, तर तो फक्त एवढंच म्हणायचा की सर्व रघुनाथजींनाच माहिती आहे. त्याला कोणी साधं विचारलं ना की बाबा रे, तू याला पाहिलंस का, तू याला ओळखतो का, तर तो सरळ म्हणायचा रघुनाथजींनाच माहिती आहे. सर्व तो रघुनाथजींवर सोपवून द्यायचा. त्याची खूप अशी अटूट निष्ठा होती. त्याची परिस्थिती खूप गरिबीची होती. त्याला 2 मुलं आणि एक मुलगी होती. त्याच्या मुलीचं वय लग्नाचं होतं. तेव्हा त्याची मुलं म्हणतात की बाबा, आता आपल्याला आपल्या ताईचं लग्न करावं लागेल आणि त्याची परिस्थिती नसते. मग त्याचे मुलं म्हणतात की आपण सावकारांकडून थोडंसं पैसे व्याजावर घेऊया आणि तिचं लग्न करूया आणि आम्ही दोन्ही भाऊ मिळून कष्ट करू, मेहनत करू आणि ते आपण जे आपलं कर्ज असणार आहे ते आपण फेडून टाकू. तो म्हणतो ठीक आहे. मग तो त्याच्या मुलांसोबत सावकाराकडे जातो आणि सावकाराकडून 1000 रुपयाचं कर्ज घेतो. आणि मग तो सावकार कागदावरती लिहून पावती बनवून देतो आणि तिच्यावरती हा अंगठा देऊन देतो. मग तो ती रिसिप्ट घेतो, पावती घेतो आणि मंदिरात त्याच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे रघुनाथजींच्या मंदिरात येतो. त्यांच्यासमोर ती पावती ठेवतो आणि म्हणतो, रघुनाथजींना म्हणतो, प्रभू 1000 रुपयाचं कर्ज घेतलंय, आता तुम्ही बघा पुढे काय करायचं ते. आणि त्याचं रुटीन असतं दिवस रात्र फक्त प्रभूंची सेवा करायची आहे. सेवा म्हणजे तो काही असं पारायण, जप, तप असं नाही करायचा. मंदिरात यायचा, झाडू मारायचा, पोछा करायचा, साफसफाई करायचा, नित्य पूजेला लागणारी फुलं, साहित्य जमा करायचा आणि दिवसभर फक्त मूर्तीकडे बघत राहायचा, प्रभूकडे फक्त बघत राहायचा. आणि थोड्या वेळासाठी सुद्धा प्रभूंचा पडदा लावला की तो अस्वस्थ व्हायचा की मला कधी पाहायला मिळेल, मला कधी त्यांचं दर्शन होईल, कधी मी त्यांचं रूप बघू शकतो. असं त्याचे दिवस जात असतात. आणि तिकडे त्याचे मुलं कष्ट करतात, पैसे गोळा करतात आणि आणून ते आपल्या वडिलांना देतात आणि म्हणतात की आता आपण आपलं कर्ज फेडून देऊ, तुम्ही हे पैसे घ्या आणि तुम्ही हे पैसे सावकाराकडे जाऊन देऊन या. मग तो ते पैसे घेऊन एकटाच त्या सावकाराकडे जातो आणि ते त्याला देतो. मग सावकार बस म्हणतो की ये बस आणि कसं पैसे आले हे ते सगळं त्याच्याशी बोलतो. मग तो म्हणतो की रघुनाथजी आहेत ना, ते सगळं सांभाळून घेतात. मग तो म्हणतो की सावकार म्हणतो, एक चिठ्ठी घेतो, पावती बनवतो आणि तिच्यावरती याने पैसे दिले असं लिहून देतो आणि त्याला म्हणतो की बघ पुन्हा एकदा वाचून घे, मी त्यात बरोबर लिहिलंय की नाही ते. मग तो म्हणतो की मला वाचता नाही येत, पण माझे रघुनाथजी आहे ना, त्यांना तर माहितीच आहे. मग हे ऐकल्यावरती सावकाराच्या मनामध्ये लालच निर्माण होतो की याला तर वाचता येत नाहीये, आपण याच्याकडून पुन्हा वसुली करू शकतो. आणि तो त्याला घरातून पाणी आणायला पाठवतो. तो जसा घरामध्ये पाणी घ्यायला जातो, हा पटकन ती पावती जी त्याने बनवलेली असती ती तो त्याच्या डायरीमध्ये ठेवून देतो आणि एक दुसरा कागद ज्याच्यावरती लिहून देतो की याच्यावरती माझं कर्ज आहे, आणि तीच पावती घेतो आणि ती त्याला तो देऊन देतो. आणि हा याच्या सवयीप्रमाणे मंदिरात येतो, रघुनाथजींसमोर त्याची ती त्याला जी पावती दिलेली असती ती ठेवतो आणि म्हणतो रघुनाथजींना की प्रभू, तुमच्या कृपेने माझं सर्व कर्ज फिटलं आहे, ही त्याची पावती. आणि तो त्याच्या कामाला लागून जातो. काही दिवसांनी सावकार त्याच्याकडे येतो आणि पैसे मागतो. मग तो म्हणतो, मी तर तुम्हाला पैसे देऊन दिले होते. मग तो सावकार काही ऐकत नाही. मग याला फार रडायला येतो. मग सावकार त्याच्यावरती केस करतो आणि तीच ती केस दुसऱ्या गावात जे कोर्ट असतं, जिथे ते स्वामी जज असतात, तिथे जाते. आणि मग ते जज साहेब त्या भक्ताला कोर्टात हजर होण्यासाठी सांगतात. मग तो कोर्टात येतो. जज साहेब त्याला विचारतात, का रे, तू सावकाराकडून पैसे घेतले होते का? तो म्हणतो, हो हो साहेब, मी त्यांच्याकडून पैसे घेतले होते. मग ते म्हणतात की तू परत का नाही केले? मग तो रडायला लागतो. तो म्हणतो की नाही, माझ्या मुलांनी खूप कष्ट केले, खूप मेहनत केली, आम्ही पायी पायी जमा करून आमचं पूर्ण कर्ज फेडलं.
मग तो इतकं गयावया करतो आणि तो खूप गरीब असतो. मग त्या जज साहेबाला त्याची दया येते. मग ते म्हणतात, पण तू ज्यावेळेस पैसे दिले त्यावेळेस तिथे कोणी होतं का? मग तो म्हणतो की होतं ना, मी होतो, सावकार होतो आणि आमचे रघुनाथजी होते. मग जज साहेबांना वाटतं की रघुनाथजी म्हणजे गावातलं कोणीतरी व्यक्ती असणार आहे की ते तिथे होते आणि याची अशी अवस्था पाहून त्यांना फार दया येते. मग ते म्हणतात की ठीक आहे, तू रडू नको, मी तुला पुढची तारीख देतो. आणि ते त्याला पुढची तारीख देतात आणि ते स्वतःच्या खर्चाने समंजस बनवतात रघुनाथजी नावाचा आणि ते ते पोस्टमन कडे देतात आणि त्यांना पुढच्या तारखेला गवाही देण्यासाठी हजर होण्यासाठी सांगतात. पोस्टमन ते लेटर घेऊन गावात येतो, त्याच्या गावात येतो आणि गंमत अशी की त्या गावामध्ये रघुनाथ नावाचा एकही व्यक्ती नसतो. मग तो पोस्टमन ते फिरतो ते लेटर घेऊन आणि मग कोणी रघुनाथ आहे का, कोणी रघुनाथ आहे का, तिथे कोणीच रघुनाथ नसतो. मग त्याला एक व्यक्ती भेटतो. मग तो म्हणतो की का हो, तुमच्या गावात एकही रघुनाथ नाहीये का? पण पत्ता तर इथलाच आहे आणि हे तर मला द्यायचंच आहे. मग तो माणूस म्हणतो की इथे रघुनाथ नावाचं तर कोणी नाहीये, पण रघुनाथजी नावाचं मंदिर मात्र आहे, तुम्ही तिथे जा. मग पोस्टमन ते पत्र घेऊन मंदिरात जातो. तिथे ते पंडितजी पूजा करत बसलेले असतात. पोस्टमन येतो आणि म्हणतो की हे तुमच्या रघुनाथजींचं मंदिर आहे ना? तर ते म्हणतात हो, हेच आहे रघुनाथजींचं मंदिर. म्हणे त्यांच्या नावाचं समंजस आलेलं आहे. पंडिताला वाटतं प्रभूच्या नावाने आलंय तर ते मी कशाला त्याच्यामध्ये पडू, प्रभूचं लेटर आहे, प्रभू पाहून घेतील. आणि ते ते लेटर घेतो आणि त्यांच्या चरणाशी ठेवून देतो. आणि पंडितजी म्हणतो की प्रभू, आतापर्यंत तुमच्याजवळ फुलं, हार, नारळ, प्रसाद येतात, तुम्ही सगळ्यांचा स्वीकार करतात. आज पहिल्यांदाच तुमच्या नावाचं समंजस आलं आहे, याचा पण तुम्हाला स्वीकार करावा लागेल. आणि तितक्यात तो भक्त तिथे येतो आणि तो त्याचं बघतो. मग तो त्याला जेव्हा कळतं की कोर्टातून हे लेटर आलेलं आहे, मग त्याला फार रडायला होतं. मग पंडितजी म्हणतात, का रे बोला, तू मला एक गोष्ट सांग की तू फक्त रघुनाथजींचंच नाव का घेतलं? तो म्हणतो की पंडितजी, मला यांच्याशिवाय कोणी आहे का? मी यांचं नाव नाही घेणार तो कोणाचं घेणार? आणि त्याला फार रडायला येतं. आणि पंडितजी म्हणतात की रडू नको, आपण बघू लेटरमध्ये काय आहे. मग ते ते लेटर उघडून वाचतात तर त्यात कळतं की पुढच्या तारखेला रघुनाथजींना कोर्टामध्ये साक्ष द्यायला बोलवलं आहे. आता याला तर फार रडायला येतं. हा इतका हात जोडून देवासमोर रडायला लागतो. हरिविन संकट कोण निवारे, हरिविन संकट कोण निवारे, हे रघुनाथ, आपके बिन कौन है हमारो, हम किसके द्वार जाए, रखियो लाज हमारी आज गिरधारी, किसको अपनी कहानी सुनावे, हरि बिन संकट कोण निवारे, या अनाथ की लाज आज प्रभु, हे रघुनाथ के सहारे, हरि बिन संकट कोण निवारे. आणि त्याला इतकं रडायला येतो, इतकं रडायला येतं. मग पंडितजी म्हणतात की तुझी श्रद्धा आहे ना रघुनाथजींवर, ते करतील काही ना काही, तू नको रडू, तू नको टेन्शन घेऊ, आणि अजून तारीख लांब आहे. आणि मग तो त्याची भक्ती आणि त्याला ते रोजचं टेन्शन, तो यायचा, रडायचा, त्याची साफसफाई करतोय, प्रभूकडे बघतोय, त्याचं मन भरून येतोय की काय करायचं, काय करायचं. आणि आदला दिवस उजडतो, उद्या त्याची साक्ष असते आणि त्याच्या गावापासून ते गाव थोडं दूर असतं. मग पंडितजी म्हणतात की तुला तर आजच जावं लागेल. मग तो म्हणतो की मी कसं जाऊ तिथे? तो म्हणतो नाही, तुला तर कोर्टामध्ये तुझी हजेरी आहे, तुला तर जावंच लागणार आहे आणि सगळं बघून घेतील रघुनाथजी. मग तो रडत रडत परमेश्वराच्या पाया पडतो, दर्शन घेतो आणि त्याचं सामान घेऊन संध्याकाळी निघतो. रात्रीच तो तिथे पोचतो, कोर्टाच्या बाहेरच झोपतो तो आणि सकाळी तो उठतो. इकडे पंडितजींनी मात्र रघुनाथजींना रोजपेक्षा आज लवकरच उठवलेलं असतं. आज प्रभूंची काकड आरती पण लवकर होते, शृंगार केला जातो, प्रभूंना चंदन तिलक लावला जातो, वस्त्र घातले जातात आणि पंडित म्हणतात, प्रभू आज पहिल्यांदाच बाहेर जाताय, आणि पटकन नैवेद्य दाखवतो. काय माहिती कोर्टात तुम्हाला किती वेळ लागेल, तुम्ही काय तेवढा वेळ उपाशी राहणार? म्हणून पंडितजी प्रभूंना नैवेद्य दाखवतात आणि पंडितजीच्या डोळ्यात खूप पाणी येतं, इतकं रडू येतं आणि म्हणतात, प्रभू लक्षात ठेवा, तुमच्याशिवाय त्या भोलाचं कोणीच नाही आहे, त्याची लाज तुम्हालाच राखायची आहे, हे मात्र विसरू नका. आणि इकडे कोर्टाला सुरुवात होते आणि जसे जज साहेब येतात तसं याला कटघऱ्यामध्ये उभं करतात. जज साहेब म्हणतात, कुठे आहे तुमचे रघुनाथजी, आले तर आहे ना? मग तो म्हणतो की जज साहेब ते तर सर्वीकडेच असतात, असतील इथेही असतील. मग जज साहेब त्यांच्याकडे बघतात आणि म्हणतात की शिपायाला सांगतात, जा रे बोलवून आणा, आहे का बघा. मग शिपाई दारात जातो आणि जोरात 3 वेळेस आरोळी मारतो, रघुनाथजी हाजीर हो, रघुनाथजी हाजीर हो, रघुनाथजी हाजीर हो. जसं तिसऱ्यांदा आरोळी मारतात तसंच चाल लटपटी सी, एक वृद्ध सी झुकी सी देह, दुपटी फटी सी सीस, बांधे धर दाह है, हाथ में छड़ी माँ है, तुलसी की ही है माल, माथे पर रोल चारु चंदन चढ़ाए है. साहब के सामने बिनत जू चपरासी के साथ, आज रघुनाथ जू गवाह बनकर आए हैं, आज रघुनाथ जू गवाह बनकर आए हैं. हातात एक छडी घेतलेलं, फाटलेले कपडे देवांनी घातलेले आहे, मस्तकावरती चंदनाचा टिक्का लावलेला आहे, थरथर त्या शरीराने काठी टेकवत शिपायाला म्हणतो, आलोच मी, काय आहा आलोच, असं म्हणत शिपायांसोबत आपले रघुनाथजी येतात. आणि आहा काय सुंदर ते दृश्य आहेत. जे ब्रह्मांडाचे दाता आहेत ते स्वतः आज कटघरामध्ये उभे आहेत. त्यांना पाहून सावकाराला तर शॉकच बसतो, हे कोण आहे? मग जज साहेब विचारतात, तुम्हीच रघुनाथजी आहात का? तर ते म्हणतात, हो मीच आहे रघुनाथजी. मग ज्या वेळेस यांनी सावकाराला पैसे दिले ते तुम्ही होतात का? रघुनाथजी म्हणतात, हो साहेब मी तिथेच होतो. सावकार म्हणतो, नाही साहेब मी यांना ओळखत नाही, हे तिथे नव्हते. मग रघुनाथजी म्हणतात, साहेब तुम्हाला जर माझ्यावर विश्वास नसेल तर तुम्ही ह्या सावकाराला पकडून ठेवा, त्याच्या घरातल्या कपाटामध्ये 32 नंबरच्या डायरीच्या मधोमध याने दिलेल्या पैशांची पावती आहे, ज्यावरती सावकाराने स्वतः सही केलेली आहे, ते तुम्ही शिपायाला पाठवून पहा. मग जसंच हे असं म्हणतात, मग जज साहेब शिपायाला पाठवतात. तिथे बरोबर 32 नंबरच्या डायरीमध्ये मधोमध ती पावती ठेवलेली असते. ती पावती घेऊन शिपाई येतात आणि परमेश्वराने दिलेल्या साक्षीनुसार ती सावकाराला बंदी केलं जातं आणि प्रभूच्या भक्ताला बाइज्जत बरी केला जातो. पण ज्या वेळेस जज त्या रघुनाथजींना बघत असतात, त्यांचं मन काही मानत नाही. ते विचार करतात की हा व्यक्ती वेगळाच आहे, हे कोण आहे? आणि ते आपल्या केबिनमध्ये जातात, तिथे बसतात आणि सारखा तो विचार करत असतात. मग ते म्हणतात की जा तुम्ही त्याला त्या भोळ्या भक्ताला बोलवून आणा. मग तो येतो. तो म्हणतात की तू खरंच ह्या रघुनाथला ओळखतो का? तो म्हणे हो. ते म्हणतात, पण मी असं दिव्य तेज, इतकी सुंदर आभा, एवढं स्वरूप मी आजपर्यंत कधीच पाहिलं नाहीये. हे तुझ्याच गावात राहतात का? तू ओळखतो का? तो म्हणतो, हो साहेब, मी जिथे राहतो तिथेच ते राहतात. मग ते म्हणतात, तू कुठे राहतो? अहो जिथे ते राहतात तिथेच तर मी राहतो. अरे पण तुम्ही राहतात कुठे? मग तो म्हणतो, आम्ही तर मंदिरात राहतो. अच्छा, तर ते पंडित आहेत का? तो म्हणतो, नाही साहेब, अच्छा, मग त्यांनी मंदिर बनवलेलं आहे का? तो म्हणतो, नाही ओ साहेब, ज्यांचं मंदिर आहे ते ते रघुनाथजी आहेत आणि मी त्या मंदिरात साफसफाईचं, सेवेचं त्यांचं काम करतो. सुखद सारद नारद शेष महेश नहीं ध्यान में आते रहे, वही आज कहीं अदालत में भक्त के गवाह कहाते रहे. आणि त्याला जजला एवढं रडू येतं, एवढं रडू येतं की मी ओळखलंच नाही, हा परमेश्वर होता, हा खरंच भक्त होता. तो इतका रडतो, इतका रडतो. मग ते सगळे आजूबाजूचे असतात, ते म्हणतात की साहेब तुम्हाला कसलं रडू येतंय? तुम्हाला देव आला त्याचं सुख नाही झालं का, की देव गेला त्याचं दुःख झालं? सुख धोके हूँ दरस दियो जो दियो दुख ने कहूँ नाही जो जात रहे. ना मला परमेश्वर आल्याचं सुख आहे, ना ते केल्याचं दुःख आहे. मग तुम्ही का रडताय? तुम्हाला एवढं कसलं रडू येतंय? मैं कुर्सी पे बना जज बैठा रहा, जगदीश खड़े समझाते रहे. मैं कुर्सी पे बना जज बैठा रहा, जगदीश खड़े समझाते रहे. त्याला असं वाटतं की माझ्यासमोर परमेश्वर उभा होता आणि मी त्या खुर्चीवरच बसून राहिलो. आणि त्या क्षणी त्या जजने राजीनामा दिला. तिथून त्यांनी थेट वृंदावन गाठलं आणि तिथे जाऊन त्यांनी परमेश्वराची भक्ती केली. आणि आज पण वृंदावनामध्ये त्यांना जज स्वामी नावाने ओळखलं जातं. आणि त्यांनी पूर्ण जीवन त्यांचं भजन कसं केलं, जेवढा वेळ मंदिराचे कपाट उघडे राहत, मंदिरात ते कधीच दर्शन करायला गेले नाही. जेव्हा मंदिर बंद व्हायचं तर मंदिराच्या पटांगणात ते लोटांगण घालायचे, जेणेकरून भक्तांच्या, संत महात्मांची चरण धूळ त्यांच्या माथ्यावर लागेल. कोणी विचारलं की तुम्ही दर्शन का नाही करत, तर ते नेहमी म्हणायचे, दर्शन करण्याची योग्यता नाहीये माझी, मी माझ्या जीवनात सर्वात मोठा अपराध केला आहे. तो अपराध काय आहे? मैं कुर्सी पे बना जज बैठा रहा, जगदीश खड़े समझाते रहे.
मैं कुर्सी पे बना जज बैठा रहा, जगदीश खडे समझाते गए. देव भेटणं अवघड नाहीये, अवघड आहे आपलं साधं सरळ असणं. देव खूप सोप्या पद्धतीने भेटतो, पण आपण एवढं साधं सरळ नाही आहेत ना, त्याच्यामुळे आपल्याला देव भेटत नाही. आणि शेवटच्या 4 लाईन म्हणेल.
हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता, हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता, शरण में रख दिया जब माथा तो किस बात की चिंता, शरण में रख दिया जब माथा तो किस बात की चिंता, हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता, किया करते हो तुम दिन रात क्यों बिन बात की चिंता, किया करते हो तुम दिन रात क्यों बिन बात की चिंता, तेरे स्वामी को रहती है तेरे हर बात की चिंता, तेरे स्वामी को रहती है तेरे हर बात की चिंता, हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता, न खाने की न पीने की, न मरने की न जीने की, न खाने की न पीने की, न मरने की न जीने की, रहे हर श्वास पर भगवान के प्रिय नाम की चिंता, रहे हर श्वास पर भगवान के प्रिय नाम की चिंता, हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता, शरण में रख दिया जब माथा तो किस बात की चिंता, हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता.
झालेली सर्व सेवा माझ्या श्रीकृष्ण चरणार्पणमस्तू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.